अभिनेते दिग्दर्शक mahesh kothare यांनी आजवर अनेक उत्तम सिनेमांमधून आपलं मनोरंजन केलंय. त्यांचे अनेक सिनेमे हे आजही मराठी कलाविश्वातील सुपरहिट सिनेमे म्हणून ओळखले जातात. अभिनय क्षेत्रात असलेल्या महेश यांनी लग्न केलं ते कलाविश्वापासून दूर असलेल्या निलिमा देसाई यांच्याशी. तर आता निलिमा आणि महेश यांच्या लग्नाची 1980 सालची पत्रिका समोर आली आहे. 11 डिसेंबर 1980 साली या दोघांचा लग्न सोहळा पार पडला. त्या काळी सुद्धा ही पत्रिका इंग्रजीमध्ये छापण्यात आली होती. याचसोबत पाहूयात महेश आणि निलिमा यांच्या लग्नाचे काही अनसीन फोटोज. फॅमिली फंक्शनमधल्या एका लग्नात निलिमा यांनी महेश यांना पाहिलं आणि पाहता क्षणीच त्यांनी ठरवून टाकलं की लग्न करेन तर याच्याशीच. नंतर महेश सुद्धा निलिमा यांना पाहायला तयार झाले आणि त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. निलिमा सध्या निर्मिती आणि कॉस्ट्युम क्षेत्रात उत्तम कामगिरी करतायत. तुम्हाला महेश निलिमा हे कपल आवडतं काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.